छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले हे आपला ठेवा असून तो जपण्याचा प्रयत्न नक्की करू. पहिल्या टप्प्यात शिवाजी महाराजांशी संबंधित विविध वीस पर्यटन स्थळे विकसित होत आहेत. त्यात किल्ले रायगडाप्रमाणेच शिवनेरीचाही विकास करण्यात येईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. किल्ले शिवनेरी येथे आयोजित शिवजन्मोत्सव सोहळ्याप्रसंगी शिंदे बोलत होते. कार्यक्रमास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, खासदार अमोल कोल्हे, आमदार अतुल बेनके, माजी खासदार तथा म्हाडा पुणेचे गृहनिर्माण मंडळाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील, माजी आमदार शरद सोनवणे, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य आशाताई बुचके, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, मुख्य वनसंरक्षक एन आर प्रवीण, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण, जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, उपवनसंरक्षक अमोल सातपुते, मराठा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष विजय घोगरे आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांनी वास्तुकला, अभियांत्रिकी, किल्ल्यावरील प्रत्येक थेंब पाण्याचा उपयोग करून घेण्याची दूरदृष्टी त्या काळी दाखवली. शिवछत्रपती म्हणजे पराक्रम, शौर्य, त्याग, समर्पण आणि दूरदृष्टी असलेले नेतृत्व होते. ते सर्वव्यापी होते आणि त्यांनी सर्वांना बरोबर घेऊन काम केले. ते युगपुरुष, युगप्रवर्तक आणि रयतेचे राजे होते. अठरा पगड जातीचे, धर्माचे लोक त्यांनी एकत्र आणले. प्रजेच्या दुःखापुढे, कल्याणापुढे स्वतःचे दुःख, आराम कवडीमोल मानला. त्यांनी तलवार हाती घेतली पण निष्पापांच्या रक्ताने रंगू दिली नाही. त्यामुळे त्यांच्या तलवारीला रक्ताचा वास येत नाही तर मानवतेचा सुगंध येतो. ते केवळ व्यक्ती नाही तर विचार होते. राज्यातील किल्ल्यांचे संवर्धन करीत असताना भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाकडून येणाऱ्या अडचणींबाबत केंद्र शासन स्तरावर पाठपुरावा करून बैठक आयोजित करण्यात आली. त्यामध्ये पुरातत्व खात्याची प्रमाणित कार्यपद्धती सोपी करण्याबाबत आश्वासन देण्यात आले. पद्धत सोपी झाल्यानंतर किल्ले संवर्धन कामाला गती येईल. छत्रपती शिवाजी महाराज यांचे किल्ले म्हणून जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश करण्यासाठी शिफारस करण्यात आली आहे असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याचा इतिहास, आदर्श सर्वांच्या डोळ्यासमोर राहावा यासाठी राज्यातील विविध किल्ले संवर्धनाचे काम राज्य शासनाने हाती घेतले आहे. किल्ले शिवनेरी यांच्या संवर्धनासाठी त्र्याऐंशी कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. किल्ल्याच्या संवर्धनासाठी राज्य शासन निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी दिली.
जय जिजाऊ, जय शिवराय. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी भूमीला पुत्र लाभला, अवघ्या मुलखाला आनंद झाला. राजे शिवाजी गजर झाला, जो जो शिवराया जो.
जो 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 हो शिवराया जो जो. बालपणीचा काळ सुखाचा, धडा गिरविला त्यांनी स्वराज्याचा. गुरु तुकोबा लागले राजांना, जो जो हो शिवराया जो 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 हो शिवराया जो जो. जिजाऊ मातेने केले संस्कार, स्वातंत्र्य प्रेरणेने घेतला आकार. शहाजी राजांचे स्वप्न साकार, जो जो हो शिवराया जो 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 हो शिवराया जो जो.
थोडं पाठीमागे ना मित्र.
डोंगर दऱ्यांचा दुर्गम साज, त्याला मावळ्यांची अजोड साथ. स्वराज्य स्थापनेस झाले हो सज्ज, जो जो हो शिवराया जो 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 हो शिवराया जो जो. तानाजी सूर्याजी येसाजी कंक, हिंदवी स्वराज्य निनादे शंख. शत्रू समस्त झाले निरंक, जो जो हो शिवराया जो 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 हो शिवराया जो जो.
हलू नका. हा, थांबा थांबा थांबा, थो थोडा उस्तर होऊ.
सोबती मावळे चाले शिवराय, त्यांचा पराक्रम वर्णावा काय. राज्याभिषेक झाला हो काय, जो जो हो शिवराया जो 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 हो शिवराया जो जो. मराठी वीरांचा मराठी बाणा, स्वराज्याचा हा अनमोल नजराणा.